महिलेची हत्या झाली होती. अ, हा गुन्हा निष्पन्न झालेला आहे. तिच्या सुनेनेच तिची हत्या केल्याचं समोर आलेलं. काय सगळं संपूर्ण प्रकरण असेल?
परवाच्या दिवशी रात्री आपल्यासमोर अशी एक घटना आली की एक ज्येष्ठ महिला त्यांची हत्या करण्यात आली होती. मुकुंद सोसायटी, हिमालय सोसायटी जो आहे तिथे ते आपल्याला सूचना भेटली. आपण सर्व आपले जे सर्व अधिकारी तपासी अधिकारी तिथे गेले तर आपल्याला तिथे एक महिलाची बॉडी सापडली होती. आपण कसोशीने त्यांचा तपास वगैरे केला. त्याच्यामध्ये तांत्रिक पुरावे, आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांची तपास केला आणि त्याच्यामध्ये आपल्याला असा निष्पन्न झाला की त्याच्यामध्ये त्यांची जे सावत्र सून आहे त्यांनी प्रॉपर्टीच्या वादातून आणि चोरीच्या उद्देशाने ते त्यांची हत्या करण्यात आली आणि पुढे ते हत्या करून ते तिथून निघालेली होती.
सर, कशा प्रकारे हा गुन्हा उकल अ, झाली? कारण अ, काही तासातच या गुन्ह्याची उकल झालेली होती. काही अ, तिथे ठोस असे पुरावे नसताना देखील.
नाही, त्याच्यामध्ये काय आपले जे मी सांगितलं ना, आपले जे तांत्रिक पुरावे आणि जे आपले जे मौखिक साक्ष आहे, जो आजूबाजूचे लोक आहे त्यांच्याशी आम्ही चौकशी केली तो त्यांच्याशी आपल्याला असा कळला की इथे कोणी कोणी आले होते, यांचे कोण नातेवाईक कोण आहे, हे एकटीच महिला होती. तर त्याच्यामध्ये सर्व जे आपले जे अँगल होते ते सर्व अँगल आपण तपासले होते. त्याच्यामध्ये हा जो अँगल आहे ते अँगल आम्ही तपासला, त्याच्यामध्ये आपण पुढे खोल सखोल तपास केला तर त्याच्यामध्ये आपल्याला निष्पन्न झाला.
सर, एक अशी पण अ, अ, गोष्ट समजते की या महिलेला पैशाची गरज तिच्या मुलीच्या लग्नासाठी साठी होती. त्या विषयी की तिला तिच्या मुली.
याच्यामध्ये आता काय, आता आपण यांनी अटक केलेला आहे. आता या कोर्टापुढे यांनी आपण घेऊन जाणार आहे आणि यांची आपण पोलीस कस्टडी घेणार आहे आणि त्याच्यामध्ये पुढे जे तपास होईल त्याच्यामध्ये निष्पन्न होईल. लेकिन प्रायमा फेसी ते प्रॉपर्टीच्या वादातून आणि तसेच आपल्या चोरीच्या उद्देशाने केलेली घटना प्रथम दर्शनी दिसत आहे.